आज आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी याचे sindhudurg जिल्हा पोलीस दल पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर सर, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम मॅडम यांच्या संकल्पनेने आज राष्ट्र malvan पोलीस स्टेशनतर्फे राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तुम्हाला ज्ञातच असेल की स्वातंत्र्य भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे जे संस्थाने होते ते वेगवेगळे होण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताची अखंडता म्हणजे पूर्वीचा हिंदुस्थान हा अखंड राहावा यासाठी त्यांनी प्रयत्न करून एक अखंड भारत ची संकल्पना त्यावेळी केली. त्यामुळे त्या लोहपुरुषांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन म्हणजे एकात्मता, एक भारत याची संकल्पना त्यापासून रुजू झाली. त्यामुळे डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय एकता दिवस unit unity run for unity ही दौड, एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या एकता दौडमध्ये आपण आपले पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस पाटील आहेत आणि आपल्या malvan शहरातील पत्रकार संघ असतील, मातृत्व सेवा संघ असतील आणि इतर सेवाभावी संस्था आहेत, त्यांना आम्ही एक विनंती केली होती की तुम्ही पण या एकता दौडमध्ये सहभागी व्हा. त्यामुळे त्यांनी पण या एकता दौडमध्ये सहभागी झालेले आहेत. हाच आपला उद्देश आहे. आणि त्यानंतर जे आपले संस्था आहेत त्यांची एक आपल्या malvan पोलीस स्टेशनतर्फे त्यांनी आपला म्हणजे वेळात वेळ काढून एकता दौडमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला, त्याबद्दल malvan पोलीस स्टेशनतर्फे त्यांचे एक स्वागत समारंभ एक छोटेखानी आपण करत आहोत.
विश्राम.
ज्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्यांना आपण आमंत्रित केलं होतं आणि त्याच्यातली काही संस्था या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माननीय पोलीस निरीक्षक श्री जगताप साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहेच, पण त्या ठिकाणी जी ही व्यक्ती आणि ह्या संस्था ज्या आहेत त्यांचं स्वागत माननीय पोलीस निरीक्षक जगताप साहेब यांच्या हस्ते व्हावं. मी विनंती करतो आस्था ग्रुपचे उमेश मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि माननीय जगताप साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. आणि यांचे प्रतिनिधी शांती पटेल आणि मोहनभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. विनंती करतो मातृत्व आधारचे आमचे दादा वेंगुर्लेकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. नंतर malvan व्यापारी संघाचे आणि ज्येष्ठ व्यावसायिक श्री कवटकर, दशरथ कवटकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. malvan पत्रकार संघाचे सेक्रेटरी श्री कृष्णा ढोलम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पोलीस दलाच्या वतीने सत्कार स्वीकारावा. ठिकाणी चौके सरपंच मान्य पी के चौकेकर सर उपस्थित राहिले, त्यांचे आभार. त्यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. सौगंधराज मानेकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. पोलीस पाटील आहेत त्यांच्या वतीनं ज्येष्ठ पोलीस पाटलांनी या ठिकाणी यावं. पाटील यांच्या वतीनं आमच्या महिला पोलीस पाटील भगिनी स्वीकार करावा. मॅडम, आपण लगेचच आपण दौडला सुरुवात करतो. दौडचा मार्ग असा आहे की इथून.